कुरकुरीत कटलेट म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडतात. तर आज आपण अगदी घरगुती साहित्यात कुरकुरीत दोन दिवस टिकणारे पोह्यांचे कटलेट कसे बनवायचे ते बघणार आहोत. सकाळी घाईची वेळ असेल तर असं हे रात्री करून ठेवलं तर सकाळी फक्त डीप फ्राय करून तुम्ही मुलांना देऊ शकता. बाकी मधल्या वेळेत खाण्यासाठी, संध्याकाळचा चहाबरोबर खाण्यासाठी असा हा कुरकुरीत नाश्ता तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. पोह्यांचे कुरकुरीत कटलेट बनवण्यासाठी घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपने आपल्याला इथे दोन कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात कांदे पोह्यांचे जाड पोहे घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर पातळ पोहे उपलब्ध असेल तर ते वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. तर कपाने दोन कप आहे आणि ग्रामने मोजाल तर साधारणतः दोनशे ग्राम आहेत, असं हे आपण प्रमाण घेतलेलं आहे. पोहे आपल्याला एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. पोहे धुताना नेहमी लक्षात ठेवायचे, हाताने कधी कुस्करायचं नाही, चमचाने असं आपल्याला करून घ्यायचं आहे. सगळी धूळ माती कचरा असतो, सगळं पाण्यावर तवंगायला लागतं. आता हे आपण यातलं सगळं पाणी काढून टाकलं आहे. चमचाने फक्त वर खाली करून एक दोन मिनिटासाठी बाजूला ठेवून दिलेलं आहे. दोन मिनिटांनंतर मस्त मोकळे होतात, छान मऊसूत झाल्यासारखे तुम्हाला इथे दिसत असतील. आणि तसं बघायला गेलं पोहे भिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. एक दोन तीन मिनिटात असा छान मऊसूत पोहा भिजून तयार झालेला आहे. पोहे आपले इथे भिजून झालेले आहे. दोनशे ग्राम जर तुमचे पोहे असतील तर त्यासाठी दोन मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात, म्हणजे जितके पोहे तितकेच तुम्हाला उकडून बटाटे घ्यायचे आहे. बटाटे उकडून सालं काढून त्याला किसणीवर किसून घेणार आहोत. हवं असेल तर हाताने कुस्करून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. दोन्ही बटाटे आपण इथे किसून घेतलेले आहेत. आता यामध्ये ज्या कपने तुम्ही दोन कप कांदे पोहे मोजून घेतलेले होते अगदी त्याच कपने बरोबर अर्धा कप रोजच्या वापरातलं तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर असेल तर कॉर्नफ्लोअर तुम्ही इथे वापरू शकता. ग्रामने मोजाल तर साधारणतः पन्नास ग्राम प्रमाणात. प्रत्येक व्हिडिओमध्ये कपाचं, ग्रामचं किंवा किलोचं प्रमाण देण्याचं इतकंच कारण आहे, मला खरंच मनापासून वाटतं कोणाचंही अन्न वाया जाऊ नये, कोणाचे कष्ट वाया जाऊ नये. जरी तुम्हाला व्हिडिओ थोडा मोठा वाटत असेल पण हेतू अगदी शुद्ध आहे. आता इथे आपण थोडंसं एकजीव करून घेतलेलं आहे. इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा जमेल तितका बारीक चिरून घेतलेला आहे. एक हिरवी मिरची अगदी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. लहान बाळांसाठी, मुलांसाठी करत असाल तर हिरवी मिरची तुम्ही कमी घालू शकता किंवा न घालता सुद्धा तयार करू शकता. दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. लहान मुलांसाठी करताय तर पालक किंवा मेथी चिरून घालू शकता. चमचाभर धने जिरे पूड घेतलेले आहे. सोबतच अगदी अर्धा चमचा आपण इथे काश्मीरी मिरची पूड घेतलेली आहे. अजिबात तिखट नाही पण वड्यांना रंग अगदी छान येतं. चटपटीत होण्यासाठी अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे. अर्धा चमचा लिंबाचा रस पिळून तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता चाट मसाला घातल्यामुळे मीठ अगदी बेताने किंवा कमी घालायचं आहे, कारण चाट मसाल्यामध्ये सुद्धा पुरेसे मीठ घातलेलं असतं, म्हणून मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे. आता पोहे आणि बटाट्यांना बऱ्यापैकी मॉइश्चर किंवा ओलावा असतो, तर याला वेगळं पाणी न घालता आपल्याला याचा छान गोळा करून घ्यायचा आहे.
गोळा करत असताना सगळी जिन्नस छान एकजीव होतील, चांगली कुस्करत आपण असा छान गोळा करून घेतलेला आहे. बटाटा किंवा पोह्यांना बऱ्यापैकी मॉइश्चर असल्यामुळे अगदी सहजरित्या असा हा गोळा तयार झालेला आहे. पीठ मळण्यासाठी वेगळं तुम्हाला एक्स्ट्रा पाणी वगैरे घालावं लागत नाही. सगळी जिन्नस अगदी परफेक्ट असल्यामुळे असा हा छान परफेक्ट गोळा तुमचा तयार झालेला आहे. आता हे पीठ अजिबात भिजत वगैरे ठेवायचं नाही, पटकन याचे तुम्ही वडे किंवा कटलेट केले तरी सुद्धा चालू शकेल. आता तुम्हाला आवडेल तसा लहान, मोठा, मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आहे. आपण इथे मोठ्या लिंबाचा आकारा एवढा गोळा घेऊन असा हातावर चपटा करून एकसारखा करून घेतलेला आहे. आणि वडे करत असताना शक्यतो छोटे छोटेच करा, म्हणजे कमीत कमी तेलामध्ये अगदी डीप फ्राय चांगले व्यवस्थित तयार होतील, आतमध्ये ते कच्चे सुद्धा राहणार नाही. तर सेम पद्धतीने उरलेले काही वडे आपण इथे छान थापून घेतलेले आहे. तुम्हाला असं करायचं नसेल तर एक मोठी जाड पोळी लाटायची, डब्याच्या छोट्याशा झाकणाने छोटे छोटे तुम्ही असे याचे वडे तयार करू शकता. आता तुम्हाला सकाळी नाश्त्यासाठी करायचं असेल, मुलांना डब्याला द्यायचं असेल तर अशी ही टिक्की किंवा असे हे वडे करून तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. डीप फ्रीज नाही तर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, दोन दिवस व्यवस्थित राहतात. फक्त थोडंसं रूम टेम्परेचर करायचं आहे आणि पुढची प्रोसेस जी मी तुम्हाला दाखवते तसं करून तुम्ही डीप फ्राय करून खाऊ शकता. आता इथे आपण एक चमचाभर तांदूळाचं पीठ घेतलंय, तुम्ही कॉर्नफ्लोअर घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. यामध्ये फक्त पाच सहा चमचे आपल्याला साधं पाणी घालायचं आहे आणि दुधाची किंवा ताकाची कशी कन्सिस्टन्सी असते थोडीशी पातळ, तशी आपल्याला ही पिठाची कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. आता वडे बाहेरून छान कुरकुरीत होण्यासाठी एक तर तुम्ही ब्रेड क्रम वापरू शकता, पण प्रत्येकाच्याच घरामध्ये ब्रेड क्रम नेहमी उपलब्ध नसतात, मग घरामध्ये शेवया असतात, भाजलेल्या किंवा न भाजलेल्या कोणत्याही घेऊ शकता. हाताने फक्त छान बारीक चुरून घेऊ शकता. मिक्सरला पावडर करून ठेवली तरी सुद्धा चालू शकेल. अगदी बारीक चुरा करायचा नाही, थोडा मोठा मोठा केला तरी सुद्धा चालू शकेल. इथे आपण साधारणतः अर्धा कप किंवा पन्नास ग्राम शेवया घेतलेल्या आहेत. पिठाचं पाणी थोडंसं एकजीव करून घ्यायचं, नाही तर तळाला जाऊन ते बसू शकतं. एक वडी घातलेली आहे, थोडंसं पिठामध्ये डीप करून या शेवयांमध्ये डायरेक्ट घालणार आहोत. शेवयांमध्ये हात घालत असताना हात ओला नसावा इतकी काळजी घ्यायची, कारण पटकन हाताला चिटकून बसतात. कोरडा हात करून घ्यायचा किंवा कापडाने पुसून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. शेवयांच्या चुऱ्यामध्ये छान आपल्याला हा वडा घोळवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर ब्रेड क्रम असेल तर ब्रेड क्रमने तुम्ही हे करू शकता. तर सेम पद्धतीने उरलेले काही आपण इथे हे कटलेट करून घेतलेले आहे. कटलेट असे करून घेतले, याला शेवया चांगलं चिटकून बसण्यासाठी एक तर पंख्याखाली दहा पंधरा मिनिटासाठी असं सोडून द्यायचं आहे किंवा फ्रीजमध्ये तुम्ही ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं साधारणतः दहा मिनटं, म्हणजे शेवया याला चांगल्या चिटकून बसतात, कमीत कमी शेवया तेलामध्ये सुटतात. आता हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता कटलेट तळण्यासाठी नेहमीचं जसं भज्यांचं तेल आपण कसं गरम करतो, खूप जसं गरम नाही, खूप जसं कडकडीत नाही, तसंच आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. पहिल्या घाण्यामध्ये साधारणतः एक तीन चार आपल्याला कटलेट घालायचं आहे. एका बाजूने दोन मिनटं मोठ्या आचेवर आणि मध्यम आचेवर एक पाच सहा मिनटं, म्हणजे साधारणतः सहा ते सात मिनटं मोठ्या आणि कमी आचेवर छान आपल्याला तळून घ्यायचं आहे.
असा हा छान गोल्डन लालसर रंग आला की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता तसं बघायला गेलं तर बटाटा आपण इथे उकडूनच घेतलेला आहे, फक्त पोहे कच्चे होते, पण पोह्यांना तळायला किंवा शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. एक सात आठ मिनिटात मोठ्या आणि मध्यम आचेवर हा चांगला आतपर्यंत तळला किंवा शिजला जातो. आता तुम्हाला हे कटलेट जर डीप फ्राय करायचे नसेल तर मायक्रोवेव्ह मोडमध्ये सुद्धा तुम्ही हे भाजून खाऊ शकता किंवा तव्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून शॅलो फ्राय तुम्ही करू शकता. साधारणतः मध्यम आचेवर एक आठ ते दहा मिनिटात दोन्ही बाजूने तुम्ही तव्यावर हे भाजून खाऊ शकता. जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने करू शकता, पण हे कुरकुरीत असे हे पोह्यांचे कटलेट नक्की करून बघा. जे बाहेरून मस्त कुरकुरीत छान रंगाचे आणि आतून मस्त मऊसूद शिजलेले आहे. अजिबात तुम्हाला हा कटलेट कुठे कच्चा वगैरे दिसत नसेल तर नक्की करून बघा. कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा, म्हणजे प्रत्येक दिवशी रेसिपी जी अपलोड करते प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. आणि आपल्या cooking ticket marathi मसाले घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, फक्त हाय मेसेज करायचा म्हणजे मसाल्यांचे फोटो आणि रेट तुम्हाला बघायला मिळतील. शिवाय आपली वेबसाईटसुद्धा आहे, आपले मसाले ॲमेझॉन आणि Flipkartला सुद्धा मिळतात, तिथूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.